चला तर मंडळी, आज आपल्या किचनमध्ये मस्त असे कुरकुरीत पालक भजी तयार करणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे घेतला आहे बारीक चिरून कांदा. त्यानंतर इथे अगदी एक वाटी इतका मी कांद्याची पात घेतलेली आहे आणि इथे थोडीशी कोथिंबीर कापून घ्यायची आहे बारीक चिरून. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. इथे मिरची आपल्याला तळासाठी लागणार आहे. सर्व साहित्य एका भांड्यात मी काढून घेणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ यामध्ये मी चार चम्मच इतकं टाकलेलं आहे. बेसन पीठ मोठा चम्मच इतकं मोजून घेतलेलं आहे. बेसन पीठ आपण सर्व मिक्स करून घेऊया. पालकाला आणि कोथिंबीरला थोडं थोडं पाणी सुटते, त्यामुळे अगोदरच पालक आणि बेसन सर्व आपण मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून हे मिक्स केल्याने आपल्याला कुरकुरीत टेक्स्चर जास्त येतं. त्यामुळे हे मिक्स करून ठेवल्यावर मी इथे पाच मिनटं झाकून ठेवते. पाच मिनटं झाल्यानंतर सर्व पाणी शोषून घेतलं आहे बेसनला. त्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करू. इथे एक चम्मच तिखट टाकलेला आहे, पाऊण चम्मच इथे हळद टाकायची आहे आणि यामध्ये अर्धा चम्मच धना पावडर टाकायचा आहे आणि इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता सर्व आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भज्याचं पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जास्त पाणी लागणार नाही. मला इथे अर्धा कप इतकं पाणी लागलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. चला, इथे आपलं छान पालक भजी करण्यासाठी बेसन पीठ भिजलेलं आहे. आता आपल्याला पालक भजी करण्यासाठी तयार आहे. तेल छान कढईत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे छोटे छोटे भजे छान तळून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही इथे मोठे पण भजे टाकू शकता. मी इथे छोटे छोटे छान भजे पालक भजे तळून घेणार आहे. चला तर वन साईड शिजल्यानंतर इथे छान पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडला पण छान आपण भजे तळून घेऊया. इथे छान आपले कुरकुरीत भजे मस्त रेडी झालेले आहे. सर्व भजे आपण काढून घेऊया. मार्केटमध्ये पालकचे भजे मस्त भेटतात, तसेच मी इथे पालकचे भजे करून बघितले आणि हे पालकचे भजे अगदी मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे. अशा प्रकारे मस्त आपले पालक भजी तयार झालेले आहे.
त्यानंतर मी इथे मिरच्या तळून घेतलेल्या आहे आणि तुम्ही ते सॉससोबत सर्व करू शकता. चला तर अशाच मस्त रेसिपीसोबत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.